नमस्कार, मी रोशन चटर्जी, T V news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
Republican Party of India Jat आज या ठिकाणी येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीसंदर्भात आपण पत्रकार परिषद इलेक्ट्रिक मीडिया आयोजित केलेले आहे. आपण आलात त्याबद्दल मी आपला सर्वांना धन्यवाद देतो, आभार मानतो. दोन हजार पंचवीस जत नगर परिषद निवडणूक होऊ घातलेली आहे. येत्या काळात आचारसंहिता लागणार आहे. रिपब्लिकन पार्टी एक आक्रमक लढाऊ जनतेच्या हिताचे विकासाचे प्रश्न घेऊन आज अखेर जत शहराचे कायमस्वरूपी प्रश्न मिटावेत म्हणून आम्ही वेळोवेळी जत बंद, रस्ता रोको, उपोषण, चक्री उपोषण असे आंदोलन करून आम्ही सर्वच वार्डाचे प्रश्न समस्या सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं रिपब्लिकन पार्टी आठवले गट प्रत्येकाच्या घरात पोचलेला आहे आणि या जत शहराचा विकास कोण करेल तर रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते करतील अशी एक जनतेची भावना झालेली आहे. म्हणून आम्ही ही निवडणूक रिपब्लिकन पार्टी अगदी ताकदीनं लढवणार आहोत. मग आज जत शहरामध्ये अकरा वार्ड आहेत. अकरा वार्डामध्ये गेले पस्तीस वर्ष ग्रामपंचायत ते नगरपालिका आम्ही कामकाज केलेलं आहे. आमचा इतिहास बघितला तर मी जत ग्रामपंचायतचा तीन वेळा सदस्य होतो, उपसरपंच होतो, सरपंच होतो. या माध्यमातून आर पी आयचा दोन हजार दोनला सरपंच झाला म्हणजे मी, आणि त्या माध्यमातून आम्ही जत शहराचा विकास चेहरा मोहरा बदलला आणि आज अखेर जनतेच्या मनात आर पी आय घर करून आहे. म्हणून ही निवडणूक आम्ही लढवित आहोत. आज जवळजवळ एस सी कॅटेगरीचे चार प्रभागामध्ये चार अनुसूचित जाती, त्यामध्ये स्त्री पुरुष असतील, या तर आम्ही निवडणूक लढवणारच आहोत. त्याच पद्धतीनं जत शहरातले जे अकरा प्रभाग आहेत या प्रभागामध्ये देखील आमचे कार्यकर्ते, कार्यकर्त्यांना मानणारी जनता आहे. या ठिकाणी देखील आम्ही सर्व जागा रिपब्लिकन पक्ष लढवणार आहे. आणि आज जर बघितलं की आमचा मित्रपक्ष भारतीय जनता पार्टी आहे, राज्य आणि देश लेवलला आमची युती आहे, परंतु आम्हाला जत नगरपालिकेला मान सन्मान त्यांनी दिला पाहिजे. आमची भूमिका आहे की ज्या ठिकाणी जनरल असेल, उदाहरणार्थ वार्ड नंबर तीन, त्या ठिकाणी मानणारा वर्ग आर पी आयला भरपूर आहे, त्या ठिकाणी देखील आम्हाला उमेदवारी दिली पाहिजे. आणि त्याच पद्धतीनं अनुसूचित जातीचे जे स्त्री आणि पुरुष आहेत त्या ठिकाणी देखील आर पी आयला जागा सोडल्या पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आम्ही वाट बघतोय. आज आमच्या पक्षाला चिन्ह आहे ऊसधारी शेतकरी, त्या ऊसधारी शेतकऱ्याच्या चिन्हावर आम्ही ही निवडणूक लढवणार आहोत. आणि भाजपच्या इथले विद्यमान आमदार आहेत, त्यांनी किंवा त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी आम्हाला बोलवून जर चर्चा केली तर निश्चितच आम्ही राहू, अन्यथा आम्ही रिपब्लिकन पार्टी जत नगरपालिका स्वबळावर देखील लढवण्याची तयारी गेले पाच वर्ष आम्ही करतोय. आज रिपब्लिकन पार्टी आठवले गट जनरल नगराध्यक्ष पद देखील लढवण्याची आम्ही तयारी ठेवलेली आहे. आमचा उमेदवार आम्ही येत्या काळात जाहीर करू. आज प्रभाग क्रमांक चार मध्ये आमचा वार्ड पूर्ण आम्ही आमचे पदाधिकारी, तालुकाध्यक्ष संजय कांबळे पाटील, सर्व पदाधिकारी आणि विशेष करून आमचे प्रशांतजी हे सर्वजण टीम आम्ही भेटलो, प्रतिक्रिया घेतली जनतेची. तर जनतेला विकास पाहिजे. मूळ म्हणजे माझ्या माता भगिनी, माझ्या महिलांना जत शहराला चांगलं स्वच्छ आणि सुंदर पाणी पाहिजे, ते देण्याचं आम्ही काम करणार आहोत. त्याच पद्धतीनं दिवाबत्ती असेल, गटरे असतील, रस्ते असतील देण्याचा आम्ही जत शहराला प्रयत्न करणार आहोत. प्रभाग क्रमांक चारचं बोलायचं झालं तर आमची कैकाडी गल्ली आहे, त्या गल्लीमध्ये आज अखेर सभागृह नाही, त्या ठिकाणी सभागृह देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्या ठिकाणी आम्ही कमानी बांधण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याच पद्धतीनं कल्लाल गल्ली, खाटी गल्ली या ठिकाणी देखील सभागृह असेल किंवा कमानी असेल ते बांधून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आमचं आंबेडकर नगर आहे, त्या ठिकाणी सांगली रोडला आणि आंबेडकर चौकामध्ये भव्य दिव्य सारनाथचं आम्ही कमानी उभा करणार आहोत. त्याच पद्धतीनं एकोणीसशे चौतीस पाच मार्चला विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर येऊन गेले, त्या ठिकाणी आम्ही वेळच्या वेळी आमदार खासदार संबंधितांना सांगतो की आम्हाला स्मारक उभा करून द्या बाबासाहेबांचं, तर आज अखेर कुणी दिल्या नाही. या माध्यमातून आमची सत्ता आल्यानंतर डॉक्टर आंबेडकर नगर या ठिकाणी दीड दोन कोटीचं चांगलं स्मारक आम्ही त्या ठिकाणी उभा करणार आहोत. त्याच पद्धतीनं आंबेडकर उद्यान आणि पुतळा उभा केलेला आहे. त्या ठिकाणी माझा सर्व आंबेडकर नगरमधील माझ्या माता भगिनी, तरुण बांधव, वडीलधारी मंडळी या सर्वांच्या प्रयत्नातून हे उद्यान आणि पुतळा उभा केलेला आहे. त्या ठिकाणी सुशोभीकरणाचं काम करायचं आहे, ते देखील आम्ही करणार आहोत. त्याच पद्धतीनं या ठिकाणी सभागृहाच्या ठिकाणी एक चांगलं अभ्यासिका असावं, वाचनालय असावं, जेणेकरून सुशिक्षित मुलं, तरुण मुलं या अभ्यासिकामध्ये येऊन बसून M P C U P सीची परीक्षा देऊन पुढे जावं, ही आमची भावना आहे. अशा पद्धतीनं प्रत्येक वार्डामध्ये आम्ही विकास करणार आहोत. आज जर जत बघितलं तर मी नेहमी आंदोलन करून रस्त्याचं कामं करतोय. आपण बघितलं आहे गेल्या वेळी पोलीस स्टेशन ते आरळे हॉस्पिटलपर्यंत हा नॅशनल हायवे आहे, त्या ठिकाणी मी आंदोलन केलं, आपण त्याचा पुरावा आहे. खड्ड्यामध्ये झाडं लावली आणि मग नॅशनल हायवेची लोक येऊन त्या ठिकाणी रस्ता केला, परंतु पूर्ण नादुरुस्त झालेला आहे. बाजारपेठेत घ्या, महाराणा प्रताप चौक ते गांधी चौक पूर्ण रस्ता उखडलेला आहे. त्यासाठी देखील आम्ही आंदोलन केली, त्यावेळी रस्ता झाला, आज उखडून गेला आहे. अशा पद्धतीनं जतची अवस्था इतकी भकास झालेली आहे, बिकट झालेली आहे. जत शहराला कुणी वाली नाही. आज प्रत्येक जण म्हणतो मी जत शहराचा कुटुंब प्रमुख आहे, पण ज्या त्या वेळच्या लोकांनी ज्या ज्यावेळी सत्ता होती त्यांनी काही केलेलं नाही. परंतु रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांना संधी द्या, आम्ही जत शहराचा निश्चित विकास करू, पूर्ण अकराच्या अकरा वार्डात विकास करू. आम्हाला अहिल्यादेवींचा पुतळा बसवायचा आहे, बसवेश्वर महाराजांचा पुतळा होतोय, अण्णाभाऊ साठेंचा पुतळा बसवायचा आहे. जत शहर सिंगापूर करू आम्हाला सत्ता जर दिली, आणि आम्ही दाखवून देऊ, आम्हाला टीका टिप्पणी करायची नाही. आम्हाला जतच्या जनतेचा विकास करायचा, जतच्या जनतेला पाणी द्यायचं आहे, चांगली गटर रस्ते द्यायचे, दिवाबत्ती द्यायचे. परंतु दहा दहा दिवस लोक आज कामाला जात नाहीत, कामं करत नाहीत आणि ही व्यवस्था बदलायची आहे. गेले बारा वर्ष झालं नगरपालिका होऊन तरी देखील इमारत नाही, कारभार त्यांचा कुठं चालतो ही जनतेला माहीत नाही. आम्हाला नगरपालिकेची इमारत उभा करायची आहे. कोट्यावधीचा पैसा येतो, जातो कुठं? आज आपण पाहताय की रस्ते झालेले पूर्ण उखडून गेलेले या वार्डामध्ये, सगळेच वार्डात. तर हे आम्हाला सुधारणा करायची आहे, विकास करायचा आहे. माझी जत शहरातील जनतेला विनंती आहे की तुम्ही आम्हाला रिपब्लिकन पक्षाला सत्ता द्या, निश्चितच आम्ही काम करू. मी गेले पस्तीस वर्ष राजकारणात, समाजकारणात आहे आणि या प्रभाग क्रमांक चारमध्ये मी माझ्या विकासाच्या माध्यमातून माझा मुलगा हर्षवर्धन संजय कांबळे हा बी सी ए आणि सिव्हिल इंजिनिअरच्या शेवटच्या वर्षी आज तो आहे आणि एक उच्च शिक्षित आहे आणि टीम देखील त्याची चांगली आहे. काम करण्याची त्याच्याकडे हुरूप आहे, ताकद आहे. ग्राउंड लेवलला तो काम करतोय. लोकांची माझ्यानंतर तो सेवा करण्याचा जत शहरातील लोकांचा प्रयत्न करतोय. प्रभाग क्रमांक चारमध्ये देखील तो जनतेची अहोरात्र सेवा करेल, ग्राउंड लेवलला जाऊन काम करेल. मी जनतेला एक विनंती करतो, सर्वच वार्डात मी रिपब्लिकन पक्षाचे उमेदवार उभा करतोय, त्यांना निवडून द्या, आम्हाला सेवा करण्याची संधी द्या अशी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.